रामकृष्ण हरी माऊली. आज एक साधा प्रश्न विचारतो. आपल्यापैकी किती जणांना सर्दी खोकला वारंवार होतो? कोणाला थकवा, कोणाला पचनाचा त्रास. ऋतू बदलला की लगेच आजार. आणि आजकाल सर्वात जास्त केस गळणे, त्वचेचे विकार, चष्मा लागणे हे खूप जणांना अनुभवाला येतं ना? या सगळ्या समस्येचा एकच मूळ उपाय आहे, शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करणे. आणि इथेच आपल्या आयुर्वेदातील रत्न वारकरी chyavanprash मदतीला येतो. वारकरी chyavanprash काय उपाय देतो? chyavanprash हा फक्त पदार्थ नाही, तो आहे संपूर्ण शरीराचा सुरक्षा कवच. इम्युनिटी बूस्टर, मुलांना वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यावर प्रभावी, वृद्धांना ऊर्जा, ताकद आणि उत्साह देणारा, डोळ्यांचे आरोग्य सुधारणारा. आवळ्यामुळे थकवा, कमजोरी व ऊर्जा कमी होणे सुधारतो, पचन सुधारतो, आम्लपित्त, जडपणा, भूक कमी, ऋतुबदलात संरक्षण देतो. आणि एक महत्त्वाचं, केसांच्या आरोग्यात आश्चर्यकारक सुधारणा करतो. केस गळती कमी, केसांना पोषण, केसांची मुळे मजबूत, स्कॅल्पचा कोरडेपणा व त्वचा त्रास कमी. दिवसाला फक्त 1 ते 2 चमचे म्हणजे रोजचं ayurvedic संरक्षण कवच. 40पेक्षा जास्त जडीबुटींचा शक्तिशाली संयोग. वारकरी chyavanprash बनतो अत्यंत शुद्ध व सत्वयुक्त औषधींनी. आवळा, व्हिटॅमिन सी, antioxidant, डोळे, त्वचा, केसांसाठी उत्तम. अश्वगंधा, शक्तिवर्धक, ताण कमी करते. पिप्पली, श्वसनमार्ग स्वच्छ ठेवते. शतावरी, रसधातू पोषण. बला, विदारी, द्राक्षा, वसा, गुडूची, आणखी 40पेक्षा जास्त रसायन हर्ब्स, संपूर्ण शरीर पुनर्जीवित करणाऱ्या. रसायन म्हणजे काय? रसायन म्हणजे शरीरातील जुन्या पेशींना पुन्हा ताजेतवाने करणारी प्रक्रिया. यामुळे शरीर ऊर्जावान होतं, तारुण्य टिकतं, प्रतिकारशक्ती वाढते, एकूण दीर्घायुष्य वाढतं. म्हणूनच च्यवन ऋषींना वृद्धावस्थेतून पुन्हा तरुण करण्यासाठी तयार केलेला हा योग म्हणजे chyavanprash. मार्केटमधील chyavanprash व वारकरी chyavanprash. बाजारातील बराचसा chyavanprash जास्त साखर, कृत्रिम प्रिझर्वेटिव्स, कमी औषधी. पण वारकरी chyavanprash बनतो वैद्य भूषण देव यांच्या प्रदीर्घ अनुभवातून. ते फक्त वैद्य नाहीत, तर वैष्णव वारकरी आहेत. ताज्या आवळ्यापासून खडीसाखर, गाईचे तूप, जंगली मध, शुद्ध आयुर्वेदीय औषधींचा काढा. यामुळे परिणाम वेगळेच मिळतात. सायन्स ऑफ इम्युनिटी: आवळ्यातील शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स व ayurvedic रसायन हर्ब्स इम्यून सेल्स म्हणजे प्रतिकारपेशी मजबूत करतात. त्यामुळे शरीर स्वतःच व्हायरस, जंतू व ऋतुजन्य आजारांशी लढतं. म्हणूनच दररोज एक चमचा वारकरी chyavanprash अवश्य घ्या आणि आपल्या परिवाराला सुरक्षा कवच द्या.
रामकृष्ण हरिमाऊली.